राजकीय असो वा सामाजिक,
क्रीडा असो वा शैक्षणिक,
क्राईम असो वा अपघात,
आम्ही पोहोचवतो बातमी सर्वात आधी.
म्हणूनच तर अगदी कमी वेळेमध्ये एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलेला सातारा जिल्ह्यातील एकमेव news channel Satara news.
Satara जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातील बातमी पाहण्यासाठी बघत रहा Satara news. National championship सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणाऱ्या दहिवडीच्या मल्लाचे मायदेशामध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे. पाहूयात सविस्तर या बातमीमधून. साताऱ्यातील दहिवडीच्या पैलवानाचे मायदेशामध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे. साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडीचा मल्ल गणेश गोरे याने नॅशनल चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस चोवीस मध्ये महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत ऐंशी किलो वजनी गटामध्ये रौप्य पदक मिळवल्याने त्याची मायदेशामध्ये भव्य रॅली काढून भव्य स्वागत करण्यात आलेलं आहे.
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले. आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.